सर, आज देवळाई आणि सातारा परिसरातील जे भुयारी मार्ग बंद होता, आज कुठंतरी तुम्ही उद्घाटन करून चालू केलं, काय अडचणी होत्या याच्यामध्ये?
सर्वप्रथम हा भुयारी मार्ग चालू व्हावा आणि या ठिकाणी व्हावा यासाठी पहिलं आंदोलन या ठिकाणी आमचे मार्गदर्शक सन्माननीय विनायकराव हिवाळे पाटील नाना आणि आप्पासाहेब हिवाळे पाटील जे की बा सातारा देवळाईचे नगरसेवक आहेत यांच्या आधी आधी अध्यक्षतेखाली या ठिकाणी करण्यात आलं होतं. आम्ही सर्वजण त्या आंदोलनात होतो, परंतु त्या त्या आंदोलनापासून आजपर्यंत आम्ही अनेक आंदोलनं केले. ह्या प्रशासनानं आम्हाला पंधरा आप पंधरा ऑक्टोबर ही तारीख दिली होती की त्या दिवशी आम्ही हे उद्घाटन करू, परंतु त्यानंतर सुद्धा यांना तीन महिने वेळ मागून घेतला. त्यानंतर यांनी आम्हाला सव्वीस जानेवारी तारीख दिली. सव्वीस जानेवारीला सुद्धा यांनी हा भुयारी मार्ग चालू केला नाही. त्या दिवशी एक फेब्रुवारी तारीख दिली आणि एक फेब्रुवारीला आम्ही या ठिकाणी आंदोलन केलं आणि सांगितलं की पाच लाख लोकसंख्येला छत्रपती संभाजीनगरमधील बेचाळीस खेडे आणि सातारा देवळाईचा अर्धा भाग या भागाला या भुयारी मार्गातून जावं लागतं. हे प्रशासन आमच्या सर्व जनतेची चेष्टा करत आहे आणि ती चेष्टा थांबवण्यासाठी आजचं हे आंदोलन आम्ही या ठिकाणी केलं आणि प्रतिकात्मक या पुलाचं उद्घाटन आम्ही या ठिकाणी आज केलं. सर्व जनतेला या ठिकाणी प्रशासनाला वेठीस धरलंय. वेळोवेळी आम्हाला तारीख पे तारीख तारीख पे तारीख दिल्या जाते. आम्हाला ज्यावेळेस पाच ते सात किलोमीटर फेरा दूरहून जावं लागत होता त्यावेळेस आमच्या शाळेच्या गाड्या अडकून पडल्या. आमच्या अंत्ययात्रेच्या ज्या ठिकाणी बांधव जातात त्यांना सुखानं मौत सुद्धा यांनी करू दिली नाही. त्या ठिकाणी दोन दोन तास ते स्वर्गरथ अडकून पडले. आमच्या ॲम्ब्युलन्स त्या ठिकाणी अडकून पडल्या, जो की एकच मार्ग आमच्या सातारा देवळाईला जाण्यासाठी त्या ठिकाणी होता आणि त्या ठिकाणी एवढ्या गाड्या अडकून पडायचं पण प्रशासन झोपलेलं होतं. म्हणून आजचा या प्रशासनाला, झोपलेल्या प्रशासनाला जागा करण्यासाठी आज या प्रशासनाच्या नावानं बोंब मारो आंदोलन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. आणि आज सर्व जग सकल जनतेला सांगू इच्छितो की येणाऱ्या काळात जर यांनी आपल्याला एकोणीस तारखेच्या आत जर यांनी आज जर यांनी हा पूल चालू केला नाही तर आपण सरळ सगळेजण हे बॅरिकेड काढू आणि आपला इथून कंटिन्यू गाड्या चालू करू. बरोबर का? हो. छत्रपती शिवाजी महाराज की
रोल.
पासून हा जो शहर आणि शिवाजीनगर जोडणारा जो भुयारी मार्ग आहे बंद आहे आणि बऱ्याच डेडलाईन दिल्या त्यांनी, ते त्यांनी काही डेडलाईन पूर्ण केल्या नाही. आज आम्ही प्रतिकात्मक स्वरूपात या पुलाचं उद्घाटन केलेलं आहे. जर येणाऱ्या काळात लवकरात लवकर जर याचं उद्घाटन झालं नाही तर सर्व नागरिकांच्या साक्षीने आम्ही उद्घाटन पुलाचं उद्घाटन करू.
कारण शहराला जोडणारा हा भुयारी मार्ग होता.
हा एकमेव भुयारी मार्ग आहे, ते फार दूर पडतं नागरिकांना. तिथून जे बेचाळीस खेडे जोडलेले शहराला, एकमेव भुयारी मार्ग शिवाजीनगरचा आहे. जर लवकरात लवकर शासनाने प्रशासनाने दखल घेऊन जर चालू केला नाही पूल, आम्ही हातात कायदा घेऊ.
सगळ्यांना सूचना आहे की बाबा आपलं आंदोलन शांततापूर्वक आहे आणि आपलं फक्त म्हणणं एवढंच आहे की बाबा भुयारी मार्ग नागरिकांची गैरसोय दूर व्हावं.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. अरे या मुर्दाड प्रशासनाचं करायचं काय? अरे या प्रशासन अरे या मुर्दार प्रशासनाच्या नावानं, अरे या आम्हाला त्रास देणाऱ्या प्रशासनाचं करायचं काय? नाही ना, सगळ्यांनी आबाबाबा करा, आपलं बोंब मारा जोरात. प्रशासनाचं करायचं काय? अरे या अभियंत्याच्या नावानं, अरे या अभियंत्याच्या नावानं, अरे हा भुयारी मार्ग चालू झाला. अरे हा भुयारी मार्ग, अरे हा भुयारी मार्ग चालू झालाच पाहिजे. अरे हा भुयारी मार्ग, अरे हा भुयारी मार्ग, अरे या मुर्दार प्रशासनाच्या नावानं, अरे या अभियंत्याच्या नावानं, अरे हा भुयारी मार्ग चालू, अरे हा भुयारी मार्ग चालू, अरे हा भुयारी मार्ग, अरे हा भुयारी मार्ग चालू झालाच पाहिजे, झाला. अरे हा भुयारी मार्ग, अरे छत्र भुयारी मार्ग,
हो.
अरे हा भुयारी मार्ग, अरे हा भुयारी मार्ग, अरे या प्रशासनाच्या नावानं, अरे बॉम्ब चांगले ठोका. पाच, अरे या पाच लाख लोकसंख्येला वेठीस धरणाऱ्या प्रशासनाचं करायचं काय? अरे पाच लाख लोकसंख्येला वेठीस धरणाऱ्या प्रशासनाचं करायचं काय? अरे या पाच लाख लोकसंख्येला वेठीस धरणाऱ्या लोकांचं करायचं काय? या प्रशासनाच्या नावानं, प्रशासनाच्या नावानं.
हे हे बा.
नागरिकांना वेठीस धरणाऱ्या अभियंत्याचं करायचं काय? नागरिकांना वेठीस धरणाऱ्या अभियंत्याचं करायचं काय?
अरे या मुर्दार प्रशासनाचं करायचं काय? मार्ग कसं नाही झालाच पाहिजे, कसं नाही झालाच पाहिजे, कसं नाही झालाच पाहिजे. मार्ग मार्ग कसं नाही
आरामशी आराम, दमन सर सर दमन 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 थांबा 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 एक मिनिट. सर सर बस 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 सर, इकडे बा इकडे बा इकडे बा तुम्ही.
अभियंत्याचं करायचं काय?
की जय. छत्रपती शिवाजी महाराज.
लाखो नागरिकांना वेठीस धरणाऱ्या अभियंत्याचं करायचं काय?
सर सर
शिवाजीनगरचा भुयारी मार्ग चालू, शिवाजीनगरचा भुयारी मार्ग.
थांबा, नारे फोडून द्या
शिवाजी महाराज की जय. छत्रपती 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 शिवाजी महाराज की जय. भुयारी मार्ग याचं उद्घाटन आता होत आहे. शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
लाखो नागरिकांना वेठीस धरणाऱ्या अभियंत्याचं करायचं काय? शिवाजीनगरचा भुयारी मार्ग चालू, शिवाजीनगरचा भुयारी मार्ग चालू, शिवाजीनगरचा भुयारी मार्ग चालू.
मागे चला.
लाखो नागरिकांना वेठीस धरणाऱ्या अभियंत्याचं करायचं काय?
केलेला जे भुयारी मार्ग आहे बरेच दिवसापासून बंद आहे, आज आंदोलन होणार आहे, काय सांगणार?
अ, रस्ता बंद असल्यामुळे अनेक अडचणी निर्माण होतात. अ, आमचे देवळाई परिसरातले जे पेशंट असतात, पेशंटला न्यायला आम्हाला पाच किलोमीटर फिरून जावं लागतं. परत शिवाजीनगरला काही खरेदी करायची असली तरी आम्हाला पाच दहा किलोमीटर फिरून जावं लागतं. खूप गैरसोय झालेली आहे. तर लवकरात लवकर रस्ता चालू व्हावा ही सर्वांना विनंती करतो, मी शासनाला विनंती करतो.
सगळ्याला परेशानी. हे लेकरू डिलिव्हरीचं तेव्हापासूनच गोष्ट आहे, त्याच्या आधीपासून आहे. इथून जायचं तर सहा किलोमीटर चक्कर मारायची, रिक्षा लवकर मिळत नव्हती.
तर काय करावं त्याला? हे तिकडून जायचं तर ट्रॅफिक जाम असतो.
बरं.
मोठं दीड वर्षात झालं, अजून रस्ता होईना.
बरं, आता देवळीकर आणि सगळे परिसरातील नागरिकांनी आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. काय तुम्ही आज भूमिका घेणार आहे?
आज आम्ही गाड्या टाकणार.
गाड्या टाकणे, हे पाईप सरकून गाड्या टाकतील. अजून काय करायचं? रस्ता तर चालू करावा लागेल ना.
रस्ता तर चालू करावा लागेल ना. दोन वर्षापासून पेट्रोलचा खर्च काढा बरं, किती झाला असेल?
हे यांच्या चुकीमुळे हा
सहा किलोमीटर फिरून जावं लागतं प्रत्येक माणसाला, तर किती खर्च झाला असेल?
माझ्या आईला रिक्षामध्ये इकून नेलं होतं, ते तीनशे रुपये घेत्या रिक्षावाले.
घेतात ना, सकाळी रिक्षा मिळत नाही.
पुन्हा तीनशे रुपये रिक्षामध्ये घेत्या. माझ्या आईची तब्येत खराब राहायची.
तरी पन्नास रुपयाची रिक्षा त्यांचे पाचशे रुपये मागायला लागलेले आहेत.
तीनशे रुपये घेत्या रिक्षावाले आणि एक एक दोन दोन घंटे दर्ग्याचं ट्रॅफिकवर पुन्हा रस्ता जाम राहायचा होता. हे लवकर लवकर सुरू व्हावं भुयारी मार्ग अशी माझी नम्र विनंती.
एक तास तिथून हालता येत नाही, कारण तिथं सिग्नल आहे आणि सिग्नल खूप मोठे मोठे सिग्नल आहेत.
ते बरेच वर्षापासून काम चालू होतं, आता आंदोलनासाठी अ, देवळीकर आलेले रस्त्यावर, काय सांगणार?
आजचं जे आंदोलन होणार आहे त्या आंदोलनाचा पार्श्वभूमी अशी आहे की इतक्या दिवसात दोन वर्षापासून हे सर्व भुयारी मार्ग बंद आहे, संथ गतीने काम चालू आहे आणि देवळाई सातारा जेवढे खेडे आहेत बाजूचे त्यांना जायचा मार्ग एकच मार्ग आहे आणि त्या उड्डाण पुलावरून जाताना तास तास थांबावं लागतं. जरी एखादी डेड बॉडी झाली किंवा काही झालं तरी त्यांना थांबावं लागतं आणि हा त्रास दोन वर्षापासून आहे. शाळेतल्या मुलांना तर इतका मोठा त्रास आहे की कितीतरी वेळ त्यांना लेट जावं लागतं शाळेत आणि या सर्व गोष्टीला सातारा देवळाई जनता खूप त्रस्त झालेली आहे आणि याच्यामुळे आजचं आंदोलन ठेवण्यात आलेले लोकांनी, पब्लिकने.
पासून देवळाई येथील भुयारी मार्गाचं काम चालू होतं, काय त्रास सहन करावं लागलं तुम्हाला?
लय सहन करायला लागला आम्हाला. काय सांगा तुम्हाला, दीड वर्षापासून आम्ही इतकं परेशान झालो. काय सांगा तुम्हाला आता थोडा थोडा आनंद वाटू लागला आता. भुयारी काम झालं, सुरू सुरू आलं.
रिक्षा भाडं तिकडे द्यावं लागलं पोराला.
रिक्षा भाडा तिकडे येऊन आलं, मग इकडून जाऊ आला, लय त्रास आम्हाला. काय सांगा तुम्हाला आता, लय पैसे गेले आमचे, लय दीड वर्षापासून लय परेशान झालो.
पेट्रोल किती जाऊ राहिलं, खर्च किती वाढला, मुलांना किती त्रास आहे,
लवकरात लवकर चालू चालू करण्यासाठी बस एक प्रयत्न आमचा, लवकर चालू झाला पाहिजे.
मेलेल्या माणसांना ते तास.
रस्ता बंद आहे, भुयारी मार्गाच्या संदर्भामध्ये आंदोलन करणार होते. काय अ, तुम्ही आता सायकलवरून तिकडून आले, काय त्रास सहन करावा लागला तुम्हाला? आता सांगा.
काय बोला?
त्रास काय झाला येताना?